हॅलो.
हॅलो.
हा बोल.
अहो, कशाला याला त्याला फोन करताय?
अरे ऐक ना, अख्खी दुनिया आलो ना, वसंत मोरेचा या महिन्यात विकेट टाकणार म्हणजे टाकणार 100% आता. आणि पण तीच बोलतोय, या महिन्यात एंडिंगला विकेट टाकणार आपण.
या महिन्यात हा वसंत मोरेची.
आणि माझ्या नावाने पोलीस कंप्लेंट कर.
हा
एवढं पहिले तर ऑलरेडी आहे ना 13-14 आहे, अजून एक होईल, परत एक वर्षभर जेलबंदी जाईल, परत बाहेर येईन.
हा बर. हा
हा तर विकेट टाक, वसंत मोरेचा विकेट टाकणार आपण 100% 1 तारखेपर्यंत. चार इन डाऊन.
वसंत मोरेची विकेट.
हो या तो या थांब.
कुणाला?
हा त्या बापा वसंत मोरेच्या बापाला फोन लावतो ना मी.
कुणाला?
मी कोण आहे?
बर.
मनसेचा कार्यकर्ता आहे मी.
कुठला?
मी कोण? मनसेचा कार्यकर्ता आहे, काम करतोय मनसेचं.
शिवसेना उद्धव ठाकरे गटात नुकतेच प्रवेश केलेले माजी नगरसेवक वसंत मोरे यांना फोनवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. याबद्दल वसंत मोरे यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. वसंत मोरे यांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की मागील 15 दिवसांपूर्वी मी माझ्या नित्यक्रमाने दिवसभर माझ्या कामात व्यस्त असताना मला माझ्या मोबाईलवर एक अनोळखी व्यक्तीने फोन करून शिव्या देण्यास सुरुवात केली. मी त्याला कारण विचारले असता त्याने काहीही न सांगता शिव्या देणे सुरू ठेवले. मग मी दुर्लक्ष करून त्याचा फोन कट केला. तो परत फोन करून शिव्या देऊ लागला. मी माझ्या कामात व्यस्त असल्याने त्याचा नंबर ब्लॉक केला. मग त्याने दुसऱ्या नंबरवरून कॉल करण्यास सुरुवात केली. मग मी माझा भाचा प्रतीक कोडितकर याला फोन करून सांगितले की मी कामात आहे, कोणीतरी या क्रमांकावरून फोन करून मला शिव्या देत आहे, तू त्याला फोन करून माहिती घे. मग प्रतीकने त्याला फोन केल्यावर त्याने प्रतीकला शिवीगाळ केली. तक्रारीत लिहिलं आहे की अज्ञात व्यक्ती म्हणाला की येत्या 1 तारखेच्या आधी मी वसंत मोरेचा खून करणार आहे, असे बोलून संबंधित व्यक्ती शिव्या देऊ लागला. मी जर पुन्हा माझ्या जुन्या पक्षात गेलो तर असा काय गुन्हा केलाय की अगदी मनसेवाले माझा मर्डर करण्यापर्यंत गेले आहेत, हा प्रश्न विचारला आहे पुण्याचे माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी. संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यासाठी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे आपण मागणी केली असल्याचे त्यांनी म्हटले आहे. पोलीस यावर आता काय भूमिका घेतात असंही त्यांनी लिहिलं आहे. वसंत मोरे यांना काही दिवसांपूर्वी जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. येत्या 1 तारखेच्या आतमध्ये त्यांचा मर्डर करण्यात येईल असे त्यांना फोनवरून धमकावण्यात आलेले आहे.